नमस्कार. आज आपण एका अ, महत्त्वाच्या शासकीय निर्णयावर बोलणार आहोत.
नमस्कार.
महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकोळे
यांनी कलेक्टरपासून तलाठ्यांपर्यंत सगळ्या अधिकाऱ्यांसाठी फेस ॲप हजेरी अनिवार्य केली आहे.
हो, अगदी. हा निर्णय सध्या चर्चेत आहे. तर या निर्णयामागे काय कारणं आहेत आणि याचा सामान्य माणसावर, शेतकऱ्यांवर काय परिणाम होऊ शकतो, यावर आज आपण बोलूया.
नक्कीच. अनेकदा काय होतं ना की सरकारी योजना चांगल्या असतात, पण अंमलबजावणीत अडचणी येतात, कारण अधिकारी वेळेवर उपलब्ध नसतात.
बरोबर.
हा निर्णय त्याच समस्येवर एक उपाय म्हणून आणला गेला असं दिसतंय.
अच्छा, तर मग सगळ्यात आधी हा निर्णय नेमका काय आहे, म्हणजे कोणासाठी आहे?
बरं, तर महसूल मंत्र्यांनी हे स्पष्ट केलंय की महसूल विभागातले सगळे अधिकारी, म्हणजे अगदी कलेक्टर, तहसीलदार, नायब तहसीलदार आणि गाव पातळीवरचे तलाठीसुद्धा.
सगळ्यांसाठी?
हो, सगळ्यांसाठी. या सगळ्यांना आता त्यांच्या मोबाईलमध्ये एका विशिष्ट फेस रेकग्निशन ॲपवरून हजेरी लावायची आहे.
Face recognition app.
हो, आणि यात महत्वाचं म्हणजे ही हजेरी त्यांच्या नेमून दिलेल्या कार्यक्षेत्रातूनच, म्हणजे जिओ फेन्सिंग तंत्रज्ञान वापरूनच लावावी लागेल.
ओके, म्हणजे कुठूनही लावता येणार नाही आता.
नाही, ऑफिस किंवा जे ठरलेलं कार्यक्षेत्र आहे तिथूनच.
पण असं का करावं लागलं? म्हणजे इतकी सक्ती का? काय गरज होती?
यामागे मुख्य कारण आहे अधिकाऱ्यांची अनुपस्थिती. विशेषतः तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक जे थेट लोकांशी संबंधित आहेत.
हो.
ते अनेकदा त्यांच्या ऑफिसमध्ये किंवा गावात वेळेवर हजर नसतात, अशा खूप तक्रारी होत्या.
अच्छा, म्हणजे लोकांची कामं अडकून पडत होती?
अगदी. शेतकऱ्यांना सातबारा हवा असेल किंवा इतर काही कागदपत्र, जमिनीच्या नोंदी.
किंवा एखाद्या योजनेची माहिती हवी असेल.
बरोबर. तेव्हा अधिकारीच भेटत नाहीत. लोकांना हेलपाटे मारावे लागतात. शासनाच्या योजनांची माहिती, त्याचा लाभ वेळेवर मिळत नाही.
म्हणजे शासन आणि नागरिक यांच्यातला तो महत्त्वाचा दुवाच आहे, तोच कमजोर होता तर?
हो ना, त्यामुळे हा निर्णय घेतला गेलाय की उपस्थिती तरी किमान वेळेवर लावावी.
हे खरंच गंभीर आहे, कारण योजना असून पण ती पोचवणारी यंत्रणाच नसेल तर काय उपयोग?
म्हणूनच. आणि आजकाल बघा ना, खाजगी कंपन्यांमध्ये किंवा अगदी रोजंदारीवर काम करणाऱ्या मजुरांना सुद्धा बायोमेट्रिक किंवा फेस ॲप हजेरी आहे.
हो, हे खरं आहे.
मग सरकारी अधिकाऱ्यांकडून कामाच्या ठिकाणी वेळेवर हजर राहण्याची अपेक्षा करणं हे चुकीचं नाहीये. शिस्त लागणं गरजेचं आहे.
आणि अशाच नवनवीन शासकीय निर्णयांची माहिती आपल्या प्रेक्षकांना हवी असेल तर त्यांनी MahaYojana चॅनलला नक्की सबस्क्राईब करावं.
अगदी, तिथे आम्ही असे सगळे अपडेट्स देत असतो.
तर मग या निर्णयामुळे काय बदल अपेक्षित आहेत? शेतकऱ्याला किंवा सामान्य नागरिकाला याचा नेमका कसा फायदा होईल असं वाटतं?
सगळ्यात मोठा फायदा म्हणजे अधिकाऱ्यांची उपलब्धता वाढेल अशी अपेक्षा आहे.
म्हणजे तलाठी गावात सापडेल.
हो, तलाठी गावात सज्जाच्या ठिकाणी नियमित हजर राहतील तर शेतकऱ्यांची कामं सोपी होतील.
म्हणजे सात बारा आठ हा उतारा काढणं असेल.
पीक पाहणीच्या नोंदी असतील.
हो, किंवा सरकारी योजनांची माहिती घेणं असेल, हे सगळं सोपं होईल, हेलपाटे कमी होतील.
म्हणजे वेळ वाचेल लोकांचा.
हो, आणि अधिकाऱ्यांची जबाबदारी वाढेल, कामात पारदर्शकता येईल अशी अपेक्षा आहे. प्रशासकीय कामांना थोडी गती मिळेल.
पण यात काही आव्हानं नाहीयेत का? म्हणजे गावांमध्ये नेटवर्कची समस्या असते कधीकधी.
आहे, आव्हानं नक्कीच आहेत. तुम्ही म्हणालात तसं नेटवर्क कनेक्टिव्हिटी हा एक मोठा मुद्दा आहे ग्रामीण भागात.
आणि हे ॲप किती अचूक काम करेल? म्हणजे असं होणार नाही ना की फक्त हजेरी लावली आणि अधिकारी गायब?
हा धोका आहेच. म्हणजे तंत्रज्ञान आणलं म्हणजे कामाचा दर्जा सुधारलाच असं होत नाही. हजेरी लावून अधिकारी खरोखर लोकांची कामं करत आहेत का हे पाहणं महत्वाचं राहील.
बरोबर.
आणि या प्रणालीला काहीतरी मार्ग काढून बगल देण्याचा प्रयत्न होणार नाही याची पण खात्री करावी लागेल.
म्हणजे नुसती उपस्थिती नाही तर कामाची गुणवत्ता पण महत्वाची आहे.
अगदी, उपस्थितीसोबत कामाची गुणवत्ता आणि लोकांचं समाधान यावरही लक्ष ठेवावं लागेल.
म्हणजे हा निर्णय एक चांगली सुरुवात आहे म्हणू शकतो आपण, पण त्याची अंमलबजावणी नीट झाली पाहिजे.
हो, बरोबर.
थोडक्यात, या फेस ॲप हजेरीमुळे अधिकारी जास्त उपलब्ध होतील, लोकांची कामं सोपी होतील आणि सरकारी योजनांची अंमलबजावणी सुधारेल अशी आशा आहे.
हो, आशा नक्कीच आहे. हे एक महत्वाचं पाऊल आहे. पण शेवटी एक मुद्दा उरतोच.
कोणता?
तंत्रज्ञान शिस्त लावू शकतं, पण कामाप्रतीची निष्ठा, लोकांच्या अडचणी समजून घेण्याची संवेदनशीलता आणि प्रामाणिकपणे काम करायची इच्छा.
ती आतून यायला हवी.
हो, ती आतून यायला हवी. तंत्रज्ञान हे फक्त एक साधन आहे. खरा बदल हा दृष्टिकोन बदलण्यात आहे. उपस्थितीसोबत कामाची संस्कृती सुधारली तरच या निर्णयाचा खरा फायदा होईल.
अगदी बरोबर बोललात. तर आज आपण या फेस ॲप हजेरीच्या निर्णयाबद्दल सविस्तर चर्चा केली. अशाच महत्त्वाच्या विषयांवर माहिती मिळवण्यासाठी MahaYojana चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
हो, आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा.
भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.
धन्यवाद.